Uddhav Thackeray यांनी एम एम आर रिजनमधील महापालिका निवडणुकांच्या अनुषंगानं आढावा बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये उद्धव ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना अनेक सूचना केल्या. मनसे सोबत युती करायची की नाही याचा निर्णय पक्ष घेईल, तुम्ही सगळ्या जागांसाठी तयारीला लागा असा आदेशच उद्धव ठाकरेंनी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना दिलाय. येत्या ऑक्टोबरच्या अखेरीस महापालिका निवडणुकीचे आदेश जारी होण्याची शक्यता असून नोव्हेंबर डिसेंबरमध्ये मतदान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ठाकरे गट तयारीला लागल्याचं पाहायला मिळतंय. तर ठाकरेंचे कार्यकर्त्यांना आदेश पाहूयात. मुंबई आणि परिसरातील पालिका निवडणुकांच्या अनुषंगानं आढावा घेण्यात आला. मनसे सोबत युती करायची की नाही याचा निर्णय पक्ष घेईल हे स्पष्ट करण्यात आलं. तुम्ही सगळ्या जागांसाठी तयारीला लागा असेही सांगण्यात आलंय. तर गटप्रमुखांच्या नियुक्त्या झाल्या नसतील तर नेमणुका करा, नवीन प्रभाग रचनेनुसार निवडणुका त्यावरती विशेष लक्ष ठेवा असेही आदेश दिलेत. ज्या गोष्टी घडत आहेत त्याकडे काळजीपूर्वक लक्ष ठेवा. ठाणे, कल्याण, डोंबिवली, मीरा भाईंदर, नवी मुंबई, उल्हासनगर, भिवंडी, वसई विरार पालिकेचा आढावा देखील यावेळेला घेण्यात आला.